माहिती साहेबांची आज भेट घेतली तर भेटीचं काय कारण होतं?
ए, रोल आहे का सगळे?
बारा ऑगस्टला अक्कलकोट येथे माझ्यावर जे जीवघेणा हल्ला झाला होता, वंगण तेल टाकलं होतं, त्या पार्श्वभूमीवर Maharashtra मध्ये एक प्रचंड अस्वस्थता पसरली होती. अनेक लोकांनी मला फोन करून काळजी घ्यायचं सांगितलं, त्यापैकीच पवार साहेबांनी मला काळजी घ्यायला सांगितलं होतं. सध्याच्या परिस्थितीमध्ये त्यांचं असं म्हणणं होतं की मी संरक्षण घ्यावं, तर त्यांनी मुख्यमंत्र्याला तसं पत्र लिहिलं होतं, गृहमंत्र्यांना पत्र लिहिलं होतं, त्याप्रमाणे मला आता सरकारकडून संरक्षण मिळालेलं आहे. Maharashtra मध्ये सध्या जे अस्वस्थता आहे, जी परिस्थिती आहे किंवा पुरोगामी प्रतिगामी जो संघर्ष आता उभा राहिलेला आहे, वेगवेगळ्या प्रकारे आपण बघतोय, तर त्याची तीव्रता साहेबांच्या लक्षात आणून देण्यासाठी मी आज त्यांची भेट घेतली.
दादा, तुम्ही भेट घेतली, तुमची संघटना सर्व समाजामध्ये एकत्रीकरण राहावं, तेढ निर्माण होऊ नये, शांतता नांदावी यासाठी काम करत असते. काल जो यवतचा प्रकार झालाय, दोन समाज समोरासमोर आले, व्हिडिओ त्याचे व्हायरल झाले.
नाही, एकूणच तुम्ही जर Maharashtra त आणि देशात बघितलं तर वेगवेगळ्या जाती, समूह, धर्मामध्ये संघर्ष उभा राहिलेला आहे आणि हा काय अपेक्षित नाही लोकशाहीमध्ये. निश्चितच लोकशाहीमध्ये वेगवेगळ्या समुदाय आहेत, वेगवेगळा आपल्याकडं धर्म आहेत, तर यांच्यामध्ये आपापसात संवाद असला पाहिजे. पण सातत्याने दोन हजार चौदा नंतर Maharashtra मध्ये जात, वर्ग, धर्म यांच्यात संवाद राहिलेला नाहीये आणि मग अनेक कारण आहेत त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचा द्वेष पसरवला जातो आणि समाज माध्यमं जी आहेत, Social मीडिया, Social मीडियाचे पोस्ट असतील, त्याच्यातनं पसरणारा द्वेष असेल, त्यामुळे मला असं वाटतं की प्रत्येक नागरिकाने आणि कार्यकर्त्याने जबाबदारीने Social मीडिया वापरली पाहिजे. आपण कुठल्याही माध्यमातून बोलत असेल, लिहित असेल तर त्याच्यामधून कुठल्याही इतर व्यक्तीला दुखावलं जाणार नाही आणि जिथं की शांतता प्रस्थापित झाली पाहिजे, अशी आमची भावना आहे.
दादा, या सगळ्यानंतर आता दोन संभाजी ब्रिगेड एकत्र येण्याची एक प्रक्रिया काल सुरू झाली असं बोलण्यात, काय आहे नेमकं आता ते काय?
नाही नाही मुख्यतः काय होतं की दोन हजार चौदा मध्ये मी संभाजी ब्रिगेड संघटनेचा सामाजिक संघटनेचा अध्यक्ष म्हणून काम करत होतो, तर मी त्याचा राजीनामा दिला होता. त्यानंतर मनोज आखरे संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष झाले आणि त्यांनी दोन हजार सोळाला संभाजी ब्रिगेड हा राजकीय पक्ष स्थापन केला. मुख्यतः संभाजी ब्रिगेड ही राजकारण विरहित तरुणांची युवक संघटना आहे जी शिवराय फुलेशाहू आंबेडकरांच्या विचाराचा प्रचार प्रसार करते. परंतु राजकारणामध्ये दोन हजार सोळा मध्ये आल्यानंतर त्यांनी काही स्थानिक स्वराज्य संस्था असतील, काही vidhansabha असतील, त्या लढल्या. परंतु मागच्या एक सहा महिन्यापासून संभाजी ब्रिगेड राजकीय आणि सामाजिक एकत्र येण्याची प्रक्रिया सुरू झाली. त्याचं कारण सौरभ खेडेकर हे आदरणीय पुरुषोत्तम खेडेकर साहेबांचे चिरंजीव, यांनी Maharashtra मध्ये मराठा जोडो अभियान पस्तीस जिल्ह्यामध्ये काढलं होतं आणि त्यावेळेस संभाजी ब्रिगेड सामाजिक आणि राजकीय येणे एकत्र येण्याची प्रक्रिया सुरू झाली होती. त्यानंतर अकलूज माळशिरस तालुक्यामध्ये मराठा सेवा संघाचं तीन दिवसाचं अधिवेशन झालं, त्याच्यामध्ये सुद्धा संभाजी ब्रिगेड सामाजिक आणि राजकीय एकत्र येण्याची प्रक्रिया सुरू झाली, संवाद सुरू झाला. परंतु अक्कलकोटला एक दुर्दैवी घटना झाली, माझ्यावर हल्ला झाला, त्यानंतर ती गतिमान झाली आणि कालही बुलढाणा चिखली ज्या ठिकाणी खेडेकर साहेब राहतात त्या ठिकाणी मराठा सेवा संघाच्या परिवाराच्या सगळ्या लोकांची मीटिंग झाली आणि संभाजी ब्रिगेड सामाजिक आणि राजकीय हे सगळे लोक एकत्र येतील, कारण आम्ही एकाच विचाराने काम करतो. आमच्या समोर शिवराय फुलेशाहू आंबेडकरांची विचारधारा आणि राज्यघटना, तिची समता, बंधुता, न्यायाची तत्व एकच असल्यामुळे एकत्रित काम करावं असं सगळ्यांची इच्छा आहे.
कसं होईल माहिती पुढं? राजकीय प्लॅटफॉर्म वेगळा असणार,
नाही, आता प्रश्न असा
तेच होणार की सामाजिकच राहणार, एक जे होणार ते काय
सामाजिक वेगळा असणार,
नाही,
होणार?
जाती एक
आता कसं आहे की मराठा सेवा संघाच्या परिवाराचा एक भाग म्हणजे संभाजी ब्रिगेड आहे, जिजाऊ ब्रिगेड आहे, महात्मा फुले इतिहास संशोधक मंडळ आहे, सहकार परिषद, तर असे बत्तीस कक्ष आहेत. तर त्याच्यातली मुख्य बॉडी जी आहे ती मराठा सेवा संघाची, त्याच्यामध्ये आदरणीय संस्थापक पुरुषोत्तम खेडेकर साहेब आहेत.
खेडेकर साहेब
तर त्यांनी आता निर्णय घेतलेला आहे की सध्या आपण परिस्थितीमध्ये एकत्र येऊ, कारण ताकद विभागल्यामुळे ना राजकीय यश मिळतंय ना सामाजिक आपला दबाव राहतोय. तर सांस्कृतिक सामाजिक दबाव हा संभाजी ब्रिगेडचा मूळ विषय आहे आणि राजकारण विरहित संघटना ही जी त्याचं मुख्य उद्देश होता. तर आता बघावं लागेल, कारण मराठा सेवा संघ हा निर्णय घेईल की राजकारणात पुढे जायचं का समाजकारण पुढे जायचं. परंतु राजकारण हे गरजेचं आहे, परंतु राजकारणामध्ये यश मिळण्यासाठी संभाजी ब्रिगेड राजकीय पक्षाला आजपर्यंत जे बघितलं यश न मिळाल्यामुळं त्याला काही पुनर्विचार होऊ शकतो.
ठीक. मग आता हे सगळे दोन्ही एकत्रीकरण झाल्यानंतर ऑब्व्हियसली हे संघटनामध्ये आजही प्रवीण दादा गायकवाड आणि संभाजी ब्रिगेड एक समीकरण आहे, ते पुढे असंच राहणार कंटिन्यू?
नाही, संभाजी ब्रिगेडचा मी प्रदेशाध्यक्ष राहीलच असं नाहीये, परंतु संभाजी ब्रिगेडचा एक नेता म्हणून, प्रमुख म्हणून मी ते कार्यरत राहील. कारण आपण जर बघितलं तर खेडेकर साहेबांनी दोन हजार पाचलाच मराठा सेवा संघाचा राजीनामा दिला, परंतु ते सातत्याने सक्रिय राहिले, अनेक लोक प्रदेशाध्यक्ष म्हणून काम केले, पण त्यांचं जे महत्व आहे, त्यांचं जे सामाजिक चळवळीतलं महत्व आहे ते तसंच राहतं.
सोबत आहे मार्गदर्शन योगदान.
त्यामुळे आपण सतत कार्यरत राहिलं तर संभाजी ब्रिगेडचं प्रदेशाध्यक्षपद असलंच पाहिजे असं काही नाहीये.
बरं, आता तुम्ही पोलीस संरक्षण मिळालं तुम्हाला, साहेबांनी सांगितलं तुम्ही घेतलंय, पुरेसं आहे का? कसा बंदोबस्त आहे?
नाही, नाही, पुरेसा बंदोबस्त आहे आणि तसं काही काळजी करण्याची परिस्थिती नाहीये. बहुजन समाज माझं संरक्षण करण्यासाठी समर्थ आहे, परंतु एक व्यवस्था असती लोकशाहीमध्ये, तर त्यांनी साहेबांच्या पत्राला विनंती म्हणून त्यांनी केलं होतं, तर त्याप्रमाणे मला आता संरक्षण मिळालेलं आहे. बघू आता काय होतं.
ठीक ठीक दादा, thank you.
Hernia मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.